Maratha आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील मुंबईतील आझाद मैदानावर आमरण उपोषण करतायत, परंतु त्यांच्या उपोषणाला जे आहे सरकारने एक दिवस परवानगी दिलेली होती, नंतरचे 2 दिवस आम्ही परवानगी दिली नाही असं सरकारच्या वतीनं जे आहे ते सांगण्यात आलेलं आहे. आणि त्याच अनुषंगानं मुंबई पोलिसांच्या वतीनं मनोज जरांगे पाटील यांना नोटीससुद्धा बजावण्यात आलेली आहे. खरं तर या पुढची कायदेशीर घटनाक्रम कसा घडू शकतो याच विषयी जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत कायदेतज्ञ ॲडव्होकेट MILIND PAWAR सर आहेत. सर, मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन सुरू आहे. सरकारच्या वतीनं असं सांगण्यात येतं आहे की आम्ही आंदोलनाला एक दिवसच परवानगी दिलेली होती, नंतरचे आम्ही परवानगी दिलेली नव्हती. आता त्यांना कायदेशीर नोटीससुद्धा बजावण्यात आलेली आहे. कशा पद्धतीनं पुढची कायदेशीर प्रक्रिया असू शकते?
आता याच्यामध्ये माझ्या माहितीनुसार की 29 तारखेला एक दिवसाची मुंबई उच्च न्यायालयाने रितसर परवानगी दिली होती. त्यात काही अटी शर्ती घातल्या होत्या. त्यामध्ये 5,000 लोकांनीच यावं, गाड्या कुठं लावायच्या काय असे निर्देश काहीतरी त्यांनी दिले होतं, असे एक ऐकिवात असलेली माहिती. पण 30, 31 आणि 1 3 तारखेला 3 लागून सुट्ट्या आल्या. हायकोर्टने परमिशन एकच दिली होती आणि न्यायालय बंद होतं. आणि म्हणून आमचे सहकारी, आमचे मित्र ॲडव्होकेट आशिष राजे गायकवाड मुंबईला, माझी त्यांची चर्चा झाली होती. तात्काळ त्यांनी दुसऱ्या दिवशी परमिशन दिली, एक दिवसाची परमिशन ग्रँट केली होती. आमचं बोलणं झालं, त्यात मला कळालं. आणि त्यानंतर सलग 2 दिवस सुट्ट्या आल्या, तर रोज रोज काय परमिशन घ्यायची म्हणून एकदाच त्यांनी अर्ज केला. त्याचा ॲक्नॉलेजमेंट मुंबईमध्ये आमच्या काही लोकांकडं आहे, म्हणजे मला ते सांगितलं की त्यांनी घेतलेलं आहे. आज असं कळतं आहे की काल स्पेशल कोर्टाची स्थापना केली, विशेष न्यायालयासमोर काल सुनावणी झाली मुंबई उच्च न्यायालयामध्ये, आणि त्यात पोलिसांचा स्टँड असा होता की यांना आम्ही परमिशनच दिलेली नाही. आता आमच्या माहितीनुसार परमिशनसाठी अर्ज दिला होता, परमिशन द्यायचा नाकारायचा हा पूर्ण अधिकार पोलिसांचा आहे, कारण कोर्ट बंद होतं. मग पोलिसांना परवानगी द्यायचीच नव्हती तर फोर्थविथ लगेच सांगायचं होतं की तुमचा अर्ज फेटाळला आहे, मुंबई उच्च न्यायालयाने तुम्हाला एक दिवस दिली होती, आम्ही आमच्या अखत्यारीत मध्ये एक दिवस दिली, त्यामुळे पुढची परवानगी देऊ शकत नाही. माझ्या माहितीप्रमाणे अर्ज प्रलंबित ठेवला, परमिशन दिली पण नाही आणि रिजेक्ट पण केला नाही. पण मनोजदादा जरांगे पाटलांच्या कार्यकर्त्यांनी, जी काय आमची समिती आहे, समितीच्या लोकांनी रितसर अर्ज केला होता, ही फॅक्ट आहे. त्यामुळं परमिशन मागितलीच नव्हती असं हे म्हणणं चुकीचं होईल. द्यायची की नाही हा अधिकार पोलिसांचा आहे. आज पोलीस म्हणतात आम्ही परवानगी दिली नव्हती. आता पोलिसांनी का दिली नव्हती, अर्ज का घेतला, का पेंडिंग ठेवला, आता ते न्यायालयासमोर हिअरिंगमध्ये सगळं येईल ते पुढं हळूहळू सगळं. आता काल न्यायालयासमोर हिअरिंग झाल्यानंतर न्यायालयाने त्याची दखल घेतली. कालच्या न्यायालयामध्ये ऑनलाईन मी देखील तिथं व्ह्युअरमध्ये, म्हणजे मी ते सगळं पाहिलं प्रकरण, कालचं हिअरिंग सगळं मी स्वतः ऐकलं. कालच्या हिअरिंगमध्ये ॲडव्होकेट MAHARASHTRA चे अधिवक्ता सराफ साहेब ॲपिअर झाले, इंटरव्हेनरच्या वतीने ॲडव्होकेट सदावर्ते अपेअर झाली आणि ह्या बाकीचे जे काही आंदोलक, बाकीचे काही जे आहेत पार्टीज आहेत त्यांच्या वतीने आशिष गायकवाड, टेकाळे असे एक 3 ते 4 लॉयर ॲपेअर झाले. आणि त्यातनं काल उच्च न्यायालयाचा आदेश त्यामध्ये आला की आज दुपारी 3 वाजेपर्यंत तुम्ही हे सगळं खाली करा. दुपारी 3च्या आत आम्हाला खाली झालेलं दिसलं पाहिजे आणि असे काही निर्देश दिलेत. आता त्या निर्देशाचं पालन करण्याची जबाबदारी सरकारची आहे. सरकार त्यावर निर्णय घेते. आजही आता न्यायालयासमोर आता एक बरोबर 1 वाजता मॅटर हिअरिंगला निघालं होतं, पण स्वतः Chief Justice of Bombay High Court आणि जस्टिस आरती साठे यांच्यासमोर सुनावणी झाली आणि दुपारी 3 वाजता आता ते ठेवलं आहे असं आम्हाला आता कळतं आहे. तर याच्यामध्ये आता कालच्या दिलेल्या निर्देशानुसार पोलिसांना ॲक्शन घ्यायचं म्हणलं तर पोलीस कलम 144, कलम 149, कलम 151 खाली कारवाई करू शकतं. आता कलम 144 म्हणजे जमावबंदीचा आदेश लागू करू शकतं. कलम 149 म्हणजे प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन घेऊ शकतात की यांच्याकडनं काय हिंसा होण्याची शक्यता आहे, जमाव भडकण्याची शक्यता आहे, 149 प्रमाणे कारवाई होऊ शकते. आणि 151 म्हणजे प्रिव्हेंटिव्ह अरेस्ट, अगोदरच त्यांना डिटेन करून टाकायचं, तिथून उचलायचे आंदोलनाच्या स्थळावरून त्यांना अटक करून टाकायची. अशा 3 प्रकारच्या कलमाखाली पोलिसांनी आणि कलेक्टर यांना या पॉवर्स आहेत. हायकोर्टचे निर्देश आणि कारवाई करायची म्हटलं तर या प्रकारे ते कारवाई करू शकतात असं एक वकील म्हणून मला वाटतं.
सर, आता हायकोर्टाच्या निर्देशानंतर जर पाहिलं तर आता हायकोर्टाने असं सांगितलं आहे मनोज जरांगे पाटलांना, जे आत्ता ब्रेकिंग येते त्यानुसार 3 पर्यंत तुम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये आझाद मैदान खाली करा. अशा वेळेस पोलिसांची पावलं आता कशा पद्धतीनं कायदेशीर कारवाई पुढं जाऊ शकते? जर एका बाजूला पाहिलं तर त्यांना 20 अटी शर्तींवरती जे आहे परवानगी देण्यात आलेली होती, त्यांचं उल्लंघन झालेलं आहे असं कोर्टाच्या वतीनं सांगण्यात आलेलं आहे. स्वतः जे न्यायाधीश आहेत त्यांनी तशा पद्धतीचा व्हिडिओसुद्धा दाखवलेला आहे. माझ्या घरापासून ते कोर्टापर्यंत एकही पोलीस नव्हता, तुम्ही कशा पद्धतीनं या बाबतीमध्ये पुढे जाते असा सवाल कोर्टानं उपस्थित केलेला आहे. आता 3 पर्यंत मैदान खाली करा, आता पोलिसांची कशा पद्धतीनं पुढची कारवाई असू शकते?
आता याच्यामध्ये कसं आहे, हा सगळा सिनेरिओ जर आपण पाहिला तर हे सरकार मुळातच हे आंदोलन काही बेकायदेशीर नव्हतं. रीतसर त्यांनी परवानगी मागितली होती. परवानगी एकदा मागितल्यानंतर आंदोलनकर्त्यांना आंदोलनाच्या स्थळी सगळ्या बेसिक सुविधा पुरवणं हे सगळं सरकारचं काम आहे. सरकारने काय केलं, ज्या वेळेला जरांगे पाटील मुंबईत गेले त्याच्या अगोदरच सगळे हॉटेल, तिथले बाकीचे सगळ्या गोष्टी, सगळ्या आस्थापना बंद केल्या. काही हॉटेल चालक जे आहेत त्यांचे प्रायव्हेट व्हिडिओ काही कार्यकर्त्यांनी काढून ठेवलेत की आम्हाला वरून आदेश म्हणून आमने बंद कर दिया, असं काहीतरी ते कानावर येते. त्यामुळे हे यायच्या अगोदरच बंद केलं आणि आंदोलनस्थळी त्यामुळं जी काही गैरसुविधा निर्माण झाली आणि त्या उद्रेकामधून जे काही आलेले मुलं वगैरे ते सगळे मग प्लॅटफॉर्मवर झोपले, CSTच्या परिसरात तिथंच बसले. हा सगळा प्रकार घडला, ही वस्तुस्थिती आहे. पण आता सरकार काय करते की सरकार, माझं असं म्हणणं आहे की न्यायालयाच्या खांद्यावर बंदूक ठेवून उडवायचं काम चाललेलं दिसतंय. कारण एक तर सरकारने सुविधा पुरवल्या नाहीत, सरकारला मराठ्यांना नाराज करायचं नाही, सरकारना OBCंना नाराज करायचं नाही. ह्या आंदोलनामध्ये 5 दिवसामध्ये जरांगे पाटलांची तब्येत ढासळत चाललेली हे माहिती आहे, पण 5 दिवसामध्ये सरकारचा अधिकृत प्रतिनिधी जस्टिस शिंदे समिती सोडलं तर आंदोलन स्थळावर कोणीही गेलेलं नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून आता शेवटी पोलीस जे आहे ते सगळं गृहमंत्रालयाच्या अखत्यारीमध्ये. आता गृहमंत्री म्हटलं तर देवेंद्र फडणवीस आहेत. गृहमंत्री आणि त्यांच्या आदेशाशिवाय पोलीस पण कुठली कारवाई करू शकत नाही, वस्तुस्थिती. आता स्टँड घ्यायचं म्हटलं तर न्यायालयाने आदेश केलेत त्याप्रमाणे आम्हाला करावं लागेल. म्हणजे एकंदरीत हे आंदोलन मोडून काढायचं, कार्यकर्त्यांना उचलून घेऊन जायचं. खरं तर सनदशीर मार्गाने ह्या आंदोलनामध्ये कसा रिलीफ देता येईल हा विचार सरकारने करायला पाहिजे, संवाद राखला पाहिजे. शेवटी आलेले जे काही सगळे शेतकऱ्यांचे मराठा समाजातले मुलं आहेत ते काही कुठले गुन्हेगार नाही, आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांना उपाशी ठेवणं
सरकार संवाद साधायला या सर्व प्रकरणामध्ये एकंदरीत आंदोलनामध्ये कमी पडले असं वाटतं का?
100% कमी पडले. कारण मनोज जरांगे पाटलांचं हे 5वं आंदोलन आहे. गेले 6 महिन्यापासून सरकारला इशारा देत होते की आम्ही मुंबईमध्ये येणार, आंदोलन करणार. रितसर त्यांनी परवानगी घेतली. मग ही सगळी पार्श्वभूमी असताना तुम्हाला माहिती आहे की जरांगे पाटलांचं आंदोलन कशा करताय, आम्हाला मराठा समाजाला आरक्षण द्या, OBCमधून द्या, ही मागणी सरकारला चांगली माहिती आहे. मग असं ते असताना तुम्ही आजही परत आम्ही आता हैदराबादचं गॅजेट लागू करणार, सातारचं लागू करणार, हा आदेश करणार, आम्ही हे करणार, आमची बैठक चालू आहे, हे फक्त एकीकडं म्हणायचं आणि एकीकडं न्यायालयाने जर सांगितलं तर आम्हाला हे सगळं ॲक्शन घ्यावं लागतील. म्हणजे आंदोलन उचलून पण घेऊन जायचं सगळं.
म्हणजे झुलवत ठेवायचा सगळा प्रकार सरकारकडून झाला आहे एकंदरीत.
नाही नाही, एकीकडं असं दाखवायचं की आम्ही मराठा समाजाकरता जे जे करावं लागतं ते सगळं आता करणार आहे, आमची बैठक बसली. एकीकडं चित्र असं निर्माण करायचं, दुसरीकडं म्हणायचं की आंदोलन सगळं हाताबाहेर चाललं आहे. एकीकडे मिटिंग दाखवायचं, जरांगे पाटलांना भेटायला आथुराईच कुणीच जायला तयार नाही. उलट दोन्ही उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री असतील, राज्यामध्ये गणपतीची आरती असेल, इतर उद्घाटन असतील, हे कार्यक्रम चालले आहेत. म्हणजे जरांगे पाटलांच्या आंदोलनाकडं सपशेल दुर्लक्ष केलं, त्यातनं परिस्थिती हाताबाहेर गेलेली नाही. कारण तुम्ही बघा, 5 दिवसाच्या आंदोलनामध्ये एकही हिंसेचा प्रकार घडलेला नाही. उलट सरकारने ह्या असुविधा निर्माण केल्यामुळं एका आंदोलनकर्त्याचा हार्ट अटॅक येऊन मृत्यू झाला, ही फॅक्ट आहे. केलं काय कार्यकर्त्यांनी, मुलांनी तिथं जास्तीत जास्त ग्राउंडवर कबड्डी खेळले असतील, खो खो खेळले असतील, प्लॅटफॉर्मवर झोपले असतील. हे का केलं? सरकारने ज्या सुविधा बेसिक पुरवायला पाहिजे होत्या त्या दिल्याच नाहीत.
आणि म्हणून हे सगळा प्रकार घडला, ही फॅक्ट आहे.
तर जसं तुम्ही म्हणताय की सरकारने बेसिक सुविधा ज्या पुरवायला हव्या होत्या त्या सरकारनं पुरवल्याच नाही. तर दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा उपस्थित होतोय. याआधी सांगण्यात येत होतं की जरांगे यांच्या आंदोलनाला आधी एक दिवस मुदतवाढ दिली, त्यानंतर परत एक दिवस मुदतवाढ दिली, असे मुदतवाढ दिली असं सांगण्यात येत होतं. परंतु ज्या पद्धतीनं आज सरकारच्या वतीनं बाजू मांडण्यात आली कालच, त्यावेळेस असं सांगण्यात आलं की याच्यामध्ये आम्ही आंदोलनाला मुदतवाढ दिलेलीच नव्हती. जसं तुम्ही आत्ता म्हणालात की तशा पद्धतीनं न्यायालयाकडं म्हणजे पोलिसांकडे अर्ज करण्यात आलेला होता, सुट्ट्या असल्यामुळे त्यावरती निर्णय झालेला नाही. आता एक महत्त्वाचा प्रश्न असा उपस्थित होतोय की काही अटी शर्तींवरती जरांगेच्या आंदोलनाला परवानगी देण्यात आलेली होती. त्यामध्ये एक महत्त्वाची अट होती की 5,000च आंदोलक जे आहेत ते त्या ठिकाणी असतील. आता जर पाहतो की मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलक रस्त्यावरती आलेले आहेत. आता एक महत्त्वाचा प्रश्न उपस्थित होतो, जर 5,000चाच मॉब येणं अपेक्षित होतं, जे अधिकची लोकं आलेली आहेत यावरती काही कायदेशीर पोलीस कारवाई करू शकतात का किंवा आयोजकांवरती काही कारवाई होऊ शकते का?
नाही, आता यामध्ये कसं आहे की जरी कंडिशन दिली 5,000 लोकं यायला पाहिजेत, ही कंडिशन कोणाला होती? जरांगे पाटलांना. जरांगे पाटलांनी काय केलं होतं? मराठा समाजाला आवाहन केलं होतं. हे आवाहन करत असताना शेवटी घटनेतील कलम 19 नुसार शांततामय मार्गाने कुठल्याही पाठपुराव्यासाठी आंदोलन करणं, उपोषण करणं हा लोकशाहीमध्ये घटनेने दिलेला अधिकार आहे. त्यामुळं उपोषणाला बसले आणि आंदोलन केले हे काही इलिगल नाही आहे, ते लिगली आहे. आता कार्ड घातले की 5,000 लोक यायला पाहिजे. आता ह्यांनी काय निमंत्रण पत्रिका वाटलेली नव्हती, लोक यायचे ते आले, ते काय पोलिसांनी काउंट केले का 1 2 3 4 5 हजार झाले, आता पुढचा एक आला की तो इलिगल झाला. स्वतःहून स्फूर्तीने मनोज जरांगेंना सपोर्ट करण्यासाठी अनेक प्रकारचे लोक आले. आता ते बाहेर त्या ग्राउंडच्या बाहेर CST आहे, कॉर्पोरेशन आहे, त्या भागात
सर मला हेच म्हणायचं आहे, ज्यावेळेस BMCचं ऑफिस तिथे होतं, CSMTचं स्थानक तिथे होतं, त्या ठिकाणी ज्या पद्धतीनं मॉब जमला होता त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये वाहनांची गैरसोय झाली असा ठपका जो आहे तो ठेवण्यात येतोय. त्यामुळे हेच म्हणायचं की जसं तुम्ही आता सांगितलं की 5,000 आंदोलकांनाच परवानगी होती, जरांगे पाटलांनी अशा पद्धतीचं काही इन्व्हिटेशन वगैरे दिलेलं नव्हतं, परंतु जी लोकं आलेत ज्यांच्यामुळे गैरसोय झालेली आहे त्यांच्यावरती म्हणजे कायदेशीर काही कारवाई होऊ शकते का पोलिसांच्या वतीने? कारण 2 दिवस जर पाहिलं तर तिथं वाहनधारकांची मोठी गैरसोय झालेली आहे, मुंबईकरांची गैरसोय झालेली आहे, असं काही पोस्टसुद्धा सोशल मीडियावरती पडलेल्या होत्या.
मुळातच एकंदरीत हे सगळ्या घडामोडी पाहता सरकारला मराठा समाजाच्या आंदोलनाला बदनाम करायचा कट दिसतोय असं मला एकंदरीत वकील म्हणून दिसतंय. का दिसतंय? आता पहिल्यांदा हे आंदोलन उपोषणच इलिगल ठरवायचं, कारण त्याला परमिशन नव्हते असं त्यांचा डाव चाललेला दिसतोय. आणि एकदा का उपोषण इलिगल ठरलं की तिथं आलेले सगळे कार्यकर्ते, भेटीला आलेले, त्यांच्यावर पोलीस कारवाई करू शकतात.
दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता आंदोलनच एकच दिवस परवानगी असं पोलिसांच्या वतीनं सांगण्यात येतंय. त्या ठिकाणी जे लोकप्रतिनिधी भेटण्यासाठी आलेले होते त्यांनी सुद्धा कायद्याचं उल्लंघन केलेलं आहे त्या ठिकाणी येऊन, असं काही अर्थ काही त्याचा निघतोय का?
नाही, आता कसं आहे, अर्थ कसा दोन्ही बाजूने काढायचा म्हटलं तर काढू शकतात. आता समजा तिथं आंदोलनाला बसलेत, मी एक नेता आहे, मी एक आमदार आहे, खासदार आहे, मंत्री आहे, बरोबर आहे, आंदोलन चाललं आहे, TV दिसत आहेत, बातम्या येत आहेत. आता मला माहिती आहे की तिथं परमिशन घेतली होती, लिगल आहे इलिगल आहे, that is not my job. मी फक्त त्यांना सपोर्ट करायला व तब्येतीची काळजी घ्या हे सांगायला तिथं गेलो होतो.
मग त्या म्हणून ते तिथं जे भेटीला आले त्यांच्यावर तशी कायदेशीर कारवाई पोलीस करू शकत नाहीत, पण सरकारने आणि पोलिसांनी ठरवलं तर ते काही करू शकतात. अशी मी 100 नाही 1000 उदाहरणं देऊ शकतो. कायद्याच्या बाहेर जाऊन ते काही करू शकतात.
सर, जसं आता कोर्टाने सांगितलेलं आहे 3 वाजेपर्यंत मैदान खाली करा असा जरांगे पाटील यांना सांगण्यात आलेलं आहे. जर 3 वाजेपर्यंत मैदान खाली झालं नाही तर कोर्ट कशा पद्धतीचा निर्णय घेऊ शकतो?
नाही, आत्ता मागाशी हिअरिंग झालं, कोर्टाने सांगितलं की 3पर्यंत सगळं ते खाली व्हायला पाहिजे, क्लीन व्हायला पाहिजे. शेवटी न्यायालयासमोर रिपोर्ट देणार कोण आहे? सरकार आहे, गव्हर्नमेंट आहे. सरकारच्या मनात थोडी जरी काहीतरी असती मराठा समाजाविषयी की ठीक आहे, आम्ही तसं प्रयत्न करतो, तसं रिपोर्ट करतो, आवाहन करतो. कारण माझ्या माहितीनुसार काल न्यायालयाने निर्देश दिल्यानंतर बऱ्याचशा गाड्या रितसर पार्किंगला गेल्यात, बरीचशी गर्दी तिथली कमी झालेली आहे. शेवटी मराठा समाज हा सगळा नियम कायदा सगळं पाळणार, इतके आंदोलनं झाले, 50-50 लाखाचे मोर्चे निघाले, इकडची गाडी इकडे गेली नाही, हा इतिहास आहे. आणि मग हा सगळा इतिहास जिवंत असताना अचानक ह्या गोष्टी अशा कशा घडणार? म्हणजे सरकार काय करतं आहे की वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ, आज तुम्ही सामान्य जनतेला मुंबईतलं विचारलं तर मुंबईच्या सामान्य जनतेचा ह्या आंदोलनाला पाठिंबा असे व्हिडिओ बाहेर आलेत. राहिला प्रश्न व्हिडिओचा, आता सगळेच व्हिडिओ बदनाम करणारे जर यायला लागले तर ते मॉर्फ करून पाठवायचे, म्हणजे मराठा समाजाचा अपमान करायचा, मराठा समाज व्हायलंट आहे, हिंस्र आहे असं कुठेतरी दाखवायचा. कारण शेवटी मराठा समाज हा MAHARASHTRA चा कणा आहे. आज देशांच्या स्वातंत्र्यापासून देशाच्या जडणघडीमध्ये मराठा समाजाचा फार मोठा वाटा राहिलेला आहे. मग त्यामध्ये शिक्षण असेल, राजकारण असेल, सैन्य भरती असेल, मुख्य म्हणजे शेती व्यवसाय असेल, प्रत्येक क्षेत्रामध्ये मराठा समाजाने फार मोठे योगदान दिलेलं आहे. मराठा समाज सामाजिक आर्थिक कसा मागासलेला आहे हे दाखवण्यासाठी 3 वेळा सरकारला अहवाल प्राप्त झालेत. OBCमध्ये काही जाती असे आहेत फक्त एका ओळीच्या ह्याच्यावर त्यांना समाविष्ट करून घेतले, ही देखील वस्तुस्थिती आहे. आता OBCचे आपल्याला तिकडे जायचं ना, धक्का लावायचा नाही आपण असं म्हणतोय, पण हे फॅक्ट आहे की कुठल्याही प्रकारचं व्हेरिफिकेशन न करता काही जाती OBCमध्ये समाविष्ट आहेत, ही देखील वस्तुस्थिती. आणि हे सगळं कुठेतरी बाहेर यायला पाहिजे, एक असं वकील म्हणून मला वाटतं.
खरं तर बघतोय की न्यायालयामध्ये सध्या जी सुनावणी सुरू आहे त्यामध्ये न्यायालयाच्या वतीनं जरांगे पाटील यांना 3 वाजेपर्यंत आझाद मैदान खाली करा असे निर्देश देण्यात आलेले आहेत आणि त्या दृष्टिकोनातून पोलिसांनी काय पावलं उचललेली आहेत ते सुद्धा 3 वाजेपर्यंत सांगा असं कोर्टाच्या वतीनं सांगण्यात आलेलं आहे. कोर्टाच्या या निर्णयाची कायदेशीर अंमलबजावणी झाली की नाही आणि ती अंमलबजावणी नाही झाली तर कशा पद्धतीनं कारवाई होऊ शकते हेच आपण ॲडव्होकेट मिलिंद पवार सर यांच्याकडून जाणून घेतलेलं आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट शिवाजी साळुंकेसह राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI, पुणे.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल, 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव.
सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.